माझा जॉब तसा चंद्रपूर येथे होता. मी एका पीक विमा कंपनीत कामाला आहे आणि जिल्ह्यातील झालेल्या अति पावसामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचे नुकसान झालं होतं आणि त्यातच सर्वे करण्यासाठी मी एका गावामध्ये आलो होतो. बसमधून उतरताच मी माझी बॅग आणि राहिलेले माझे तिकीटचे पैसे कंडक्टरकडून घेतले. मला पोहोचायला त्या गावात रात्र झाली होती. त्यात वातावरणही ढगाळ होतं. कधी पाऊस कोसळेल याची काहीच शाश्वती नव्हती. मी जेथे उतरलो होतो तेथे दोन फाटे जात होते. एक जिथे मी उतरलो तिथे डावीकडे आणि सरळ माझ्या समोरून बहुधा गावाकडे, आणि त्याच फाट्याच्या कोपऱ्यात एक टपरी वजा घर मला दिसले आणि सुदैवाने ते चालूसुद्धा होते. त्यामुळे मला त्या गावाची माहिती तिथून मिळणार होती असा माझा अंदाज होता. घड्याळात पाहिले तेव्हा रात्रीचे दहा वाजले होते. मला माहीत होते रात्री गावात लवकर झोपतात, पण तरीही ते टपरी चालूच होती आणि त्याच टपरीच्या अगदी बाजूला एक माणूस बसलेला मला दिसला. अंगात नेहमीसारखाच गावात असलेला पेहराव त्याच्या अंगावर होता. त्याच्या कृतीवरून तो बहुधा सिगारेट किंवा बिडी पित असावा. मी मनाशीच म्हणालो, चला चांगला आहे, एखादा माणूस तरी दिसला म्हणजे पुढील माहिती मला यालाच विचारता येईल. टपरीत एक छोटासा पिवळा बल्ब जळत होता. रस्ता पाऊस आल्यामुळे चांगलाच भिजला होता. त्यामुळे मी चालत असताना माझ्या पावलांचा चट्ट चट्ट आवाज येत होता. रस्त्यामध्ये बरीच खड्डे होती आणि रात्रीचा अंधार असल्यामुळे त्याच एका खड्ड्यात माझा पाय गेला आणि त्यातील पाणी माझ्या अंगावर उडाले. पण काय करणार, शेवटी राग राग मी त्या टपरीकडे चालू लागलो. रस्ता पार करून मी आता त्या टपरीजवळ पोहोचलो. मी येत आहे याची चाहूल त्या समोरील व्यक्तीला लागली आणि तो उठून माझ्याकडे बघू लागला. त्याने हातातील सिगारेट खाली टाकली आणि त्याने ते पायाने कुस्करली. या साहेब, काय देऊ? तो व्यक्ती मी जवळ जाताच म्हणाला. मी काही म्हणायच्या आधीच तो आतमध्ये गेला आणि त्याने सिगारेटचे पाकिट हातामध्ये घेतलं आणि तो माझ्याकडे देत म्हणाला, हेच हवे आहे ना साहेब? मी म्हणालो, नाही नाही, मला सध्या ते नकोय. मला फक्त तुम्ही एवढे सांगा की गावात जायला हाच रस्ता आहे ना? मी त्या टपरीच्या बाजूने जंगलामध्ये जात असलेल्या त्या रस्त्याकडे बघत म्हणालो. त्यावर तो व्यक्ती म्हणाला, हो की जाऊ शकता, पण एक सांगता का, तुम्ही या गावचे दिसत नाही, म्हणजे काही कामाकरता आलेत का? मी त्याला हो म्हणालो आणि माझे काय काम आहे मी त्याला अगदी सविस्तरपणे सांगितले. अहो पण साहेब, एवढ्या रात्रीला का आलात? तो मला म्हणाला.
हो, म्हणजे मला तसं यायला उशीर झाला. बोलणे चालूच होते की आकाशात ढगांचा कडकडाट चालू झाला आणि थोड्याच वेळात जोराचा पाऊस चालू झाला. मी लगेच आपल्या बागेतील एक छत्री काढली आणि ती उघडली. साहेब, पाणी काय आता बंद व्हायचं नाही. तुम्ही एक काम करा, पाणी बंद होईपर्यंत माझ्या टपरीतच थांबा. तसं बी गाव लय दूर आहे, तुम्हाला आतमध्ये जाईपर्यंत जवळपास पंधरा वीस मिनिटे तरी लागतील. मी म्हणालो. तुम्ही गावामध्ये नाही जात का रात्रीला? नाही नाही, हेच टपरी माझं घर आहे. ओ अच्छा अच्छा. मी एक नजर त्या टपरीवर फिरवली. छपराच्या साह्याने वरती दोन काठ्या बांधून त्यावर बरीच चिवड्याची पाकिटं, काही माउथ फ्रेशनरच्या तंबाखूच्या पुड्या होत्या आणि समोरच एक मातीचा ओटा बनवला होता, ज्यावर एक मोठा स्टोव, त्यावर जर्मनचे चहाचे भांडे होते. भांड्यात चाळणी, तेही चहा करून करून बरबटून गेली होती. जवळच एका प्लास्टिकच्या टपात पाच सहा चिनी मातीची कपं होती. त्या टपरीचा आवार म्हणून तीनही बाजूने तशाच मातीच्या भिंती बांधल्या होत्या आणि छप्पर म्हणून निळ्या ताडपत्रीचे एक आवरण आडव्या बांबूवर टाकलं होतं. आतमध्ये झोपण्याकरिता पांघरून दिसत होती. पाणी अजूनही जोरातच चालू होतं. मी तिथेच बसून पाणी बंद होण्याची वाट बघू लागलो. तो व्यक्ती मला म्हणाला, साहेब चहा पिणार का? मी करतोच आहे, तर तुम्ही सुद्धा घ्या. खरं तर तेथील व्यवस्था पाहून मला तर चहा पिण्याची इच्छासुद्धा झाली नव्हती, पण पोटात काही नसल्यामुळे आणि बराच प्रवास केल्यामुळे मी त्याला हो म्हणालो आणि तो त्याच्या कामास लागला. पाण्याच्या धारा कोसळतच होत्या आणि त्या पिवळ्या प्रकाशात मी समोरच्या रस्त्याकडे पाहत होतो. थोड्याच वेळात तो व्यक्ती माझ्याकडे कप घेऊन आला. माझ्या अपेक्षेप्रमाणे चहा खरंच त्या व्यक्तीने अप्रतिम बनवला होता. मी एकच घोट घेतल्यामुळे मला चहाची चव खूप आवडली होती. काका, चहा खूप छान झालाय, मी म्हणालो. हो साहेब, आता रोजचंच काम आहे, त्यामुळे चव आली या हाताला. मी चहा पीत तिथेच त्या व्यक्तीला म्हणालो, दोन तीन दिवस इथे कुठे राहण्यासाठी एखादी व्यवस्थित जागा आहे का? म्हणजे कुठले एखादे हॉटेल वगैरे? हो आहे ना, गावामध्ये तुम्हाला एक हॉटेल मिळून जाईल. तिथे तुमची राहण्याची आणि खाण्याची सोयसुद्धा होईल. शहरासारखं नाही पण ठीक आहे. आणि साहेब, तुम्हाला एक गोष्ट सांगू का? हो बोला ना. तुम्ही हवं तर इथेच थांबा, नका जाऊ त्या रस्त्याने रातच्याला. का, काही प्रॉब्लेम आहे का रस्त्याने?
तसं तर काय नाही, पण रस्त्यात एक स्मशान आहे, त्यामुळे आम्ही घाबरतो रस्त्याने जायला रातच्याला. मी हसलो आणि त्याला म्हणालो, काळजी करू नका, काय नाही होत. तसं बी माझे हेच काम आहे. बरेच रस्ते याच कामाकरिता पार केली आहे आणि तेही रात्रीला. तुमचं बी बरोबर आहे म्हणा साहेब. मला काही उद्याची तयारी करायची असल्यामुळे मला गावात जावंच लागेल. काळजी करू नका, मी व्यवस्थित जाईल. चहा पिणे झाल्यावर त्याने माझा हातचा कप घेतला आणि बाहेरच चालू असलेल्या पाण्यात ठेवून दिला, जिथे एक प्लास्टिकची बकेट होती. बहुधा त्यातच तो त्याच्या कपबशा धुत असावा. मी लगेच त्याला म्हटले, काका आता द्या मला सिगरेट. हो आणतोच. लगेच तो गेला आणि पाकिटातून दोन सिगारेट काढली. मी सिगारेट तोंडात कोंबताच त्याने माचीसची काडी उगवली आणि माझ्या सिगारेटला लावली. एक दोन कश मारून माझी सिगारेट चालू झाली. त्या काकांनी सुद्धा तोंडात सिगारेट कोंबली आणि चालू करत जोराचा क्रश मारला. आता पाणीसुद्धा कमी झाले, पण तरीही पाण्याची बारीक टिपटिप चालूच होती, पण आता कमी प्रमाणात. मधून मधून ढग आणि विजा कडाडत होत्या, त्यामुळे पाणी परत चालू होण्याची शक्यता होती. मी त्या काकांना पैसे म्हणून विचारले. त्यावर काकांनी मला म्हटले, अहो नको राहू द्या साहेब, तसं बी तुम्ही आमच्या गावच्या भल्यासाठीच आले आहात, पैसे राहू द्या. मी जबरदस्ती केल्यावर सुद्धा ते काका माझ्याकडून पैसे घेत नव्हते. शेवटी नाईलाजाने माझी मी छत्री उघडली आणि त्याचा निरोप घेऊन रस्त्याने गावाकडे चालू लागलो. गावचा रस्ता असल्यामुळे स्ट्रीट लाईट असणे कठीणच होते, पण जरी गावचा रस्ता असला तरी तो डांबरी होता. हे एक प्रकारे चांगलं होतं. गर्द अंधारात माझ्या टॉर्चचा त्रिकोणी लाईट फक्त होता आणि त्या प्रकाशात पावसाचे चमकते बारीक कण दिसत होते. मी नेहमीच अशा रात्री रस्त्याने जात असल्यामुळे भीती म्हणून माझ्या मनात काहीच नव्हते. मी चालत होतो. अगदी रस्ता शांत वाटत होता. फक्त माझ्या पायांचा चालण्याचा आणि रातकिड्यांचा आवाज मला येत होता. मी अगदी झपाझप चालत होतो. तोच परत ढगांचा कडकडाट झाला. या एका आवाजाने एकदम मी दचकलो, कारण तो आवाजच अचानक आला होता. काही काळ चाललो असेल. मी टॉर्च इकडे तिकडे फिरवत चाललो होतो. बहुधा चालून मला दहा मिनिटे तरी झाली असेल. तर रस्त्याच्या डाव्या बाजूला विस्तीर्ण फांद्याचा वड दिसला. इतका मोठा की त्याचे खोड कोणते व त्याच्या पारंब्या कोणत्या हेच ओळखणे कठीण होते. अंधारात मात्र त्या वडाची भीतीच वाटेल असा तो दिसत होता. जशी वीज कडाडत होती त्यात त्याचे रूप आणखीनच विस्तीर्ण दिसत होते. मी तो वड पार करणारच होतो की त्या वडाच्या झाडावर मला एक हालचाल दिसली. बॅटरीचा झोत मी त्या हालचालीकडे वळवला आणि माझा श्वास एकदम भरूनच आला. वडाच्या त्या पारंब्यावर कोणीतरी झोके घेत होते.
काय आश्चर्य! रात्रीच्या अशा वातावरणात त्या झाडावर झोके घेणे हा विचार कुणाच्याही मनात येणार नाही आणि तोच विचार माझ्या मनात भीती निर्माण करून गेला. नक्की कोण होते ते जे एवढ्या रातच्याला अशा या भयंकर आणि विस्तीर्ण झाडावर झोके घेत होते? एका क्षणी वाटलं एखादा वानर वगैरे असेल, पण मधूनच बारीक हसण्याचा आवाज येत होता आणि तो आवाज अगदी माणसाचा, तेही म्हटल्यापेक्षा एका मुलाचा होता. अगदी दहा बारा वर्षाचा लहान मुलगा आनंदात त्या झाडावर झोके घेत आहे असंच त्या आवाजावरून वाटत होतं. असे या पावसाळी वातावरणात तिथे थांबण्याचाही विचार कोणाच्या मनात येणार नाही, तर झोके घेण्याचा तर खूपच दूर राहिला. मी चालत त्या झाडाकडे गेलो की हा माझा भास तर नव्हता. मी माझ्या टॉर्चचा झोत त्या पारंब्यांकडे फिरवला. मला तिथं पोहोचायला काही मिनिटं पण झाली नव्हती. त्या पारंब्या अगदी शांत होत्या, जणू तिथे काही हालचाल याआधी झालीच नव्हती. छाती आता धडधड करत होती. परत तोच आवाज झाला. मी मागे सरकता टॉर्चचा झोत तिकडे वळवला. एक हसऱ्या चेहऱ्याचा एक लहान मुलगा फांदीला लटकला होता. आमच्या दोघांची नजरानजर झाली. मला पाहताच त्या मुलाने फांदीवरून खाली उडी मारली. जमिनीचे आणि पारंब्याचे अंतर दहा बारा फूट तरी असेल, पण अगदी सहजपणे त्याने उडी मारली आणि तो झाडाच्या मागे धावतच गेला. ए पोरा, कोण आहेस तू? एवढ्या रातच्याला इथं काय करतोयस? मी त्याच्या मागे गेलो. तो मुलगा चेहऱ्यावरून घाबरल्यासारखा वाटत होता. खोडाच्या एका जागी तो अंग लपून तो मला पाहत होता. काय रे, कोण आहेस तू आणि काय करतोयस इथे? मी परत विचारलं. आईसोबत आलोय, तो उजवीकडे बोट करत म्हणाला. मी त्याच्या इशाऱ्याकडे पाहिले. दूरवर अंधारात तो बोट दाखवत होता. कुठे? इकडे? या अंधारात? हो, एका शब्दात तो म्हणाला. चल मला दाखव. मी हे बोलताच तो पुढे निघाला. मी टॉर्चच्या प्रकाशात त्याच्या मागे जाऊ लागलो. पाण्यामुळे रस्त्यात चांगलाच चिखल होता. पाय मातीत फसत होते. काही वेळ दूर चालतच तो एका मातीच्या ढिगाऱ्याजवळ आला आणि तिथे थांबला आणि तिथेच खाली बसला. त्याच्या या कृतीने मी जरा दचकलोच. ही माझी आई, तो जमिनीकडे बोट दाखवत म्हणाला. त्याचे बोलणे मला कळतच नव्हते. तो जिथे बसला होता त्याच्या बाजूने तो मला इशारा करत होता, पण वास्तविक पाहता मला तिथे कोणीच दिसत नव्हते. तो रात्रीच्या अंधारात चिखलात खाली बसला होता.
अरे वेडा बिडा आहेस की काय? पण जेव्हा मी बॅटरीचा प्रकाश सगळीकडे वळवला तर खरंच माझ्या अंगावरून सरसरून काटा आला. मी जिथे उभा होतो ती जागा स्मशानीची होती. जागोजागी मातीचे ढिगारे दिसत होते, जिथे बहुधा मुर्दे गाडले असावेत. काही ठिकाणी जळालेले अर्धवट बांबू, फुटलेले घागरीचे तुकडे दिसत होते. आता चांगलेच छाती भरून आली होती. भीती क्षणोक्षण वाढत होती. म्हणजे ते काका म्हणत होते ते स्मशान हेच होते. पण आता काय? हा मुलगा कोण? एवढ्या रात्री अशा ठिकाणी, तेही लहान मुलाने असणे, हे एक आश्चर्यच. ज्या अर्थी मी इथे भीतीने थरथरत आहे तिथे हा मुलगा अगदी निर्भयपणे बसतो काय? झाडावर झोके घेतो काय? नक्की हा माणूसच आहे ना, की आणखी काय? माझे विचार तिथेच थांबले. सर्वांगातून एक भीतीची लहर गेली. अंगावरील केसन केस ताट झाले. खरी भीती काय असते मी ते अनुभवत होतो. तो मुलगा अजूनही तसाच एकसारखा माझ्याकडे बघत होता. त्याच्या चेहऱ्यावर कुठल्याही प्रकारची भीती नव्हती. या अंधारातून कितीतरी नजरा लपून मलाच पाहत असावीत, हसत असावीत. अंधारातून एक हात येऊन मला घासतच या गर्द अंधारात घेऊन जातील. काय वाईट विचार माझ्या मनात येत होते. मी त्या मुलाकडे बघतच मागे मागे सरकत गेलो आणि धावतच रस्त्याकडे चालू लागलो. मी इतका घाबरलो होतो की माझी छत्री मी तिथेच विसरलो याचं भानसुद्धा मला नव्हतं. पाण्याची बारीक रिपरिप चालूच होती. अंगात थंडी चांगलीच भरली होती. दातावर दात वाजत होते, हातही कापत होते. त्या वडाच्या झाडाच्या जवळपास मी वीस फूट तरी दूर आलो होतो. मन नसतानाही मी टॉर्चचा झोत त्या झाडाकडे टाकला आणि वाटलं अंगातला उरला सुरला जीवही आता निघून जाईल. परत फांदीवरून तो मुलगा एका दिशेहून दुसऱ्या दिशेला झोके घेत होता. पण आता त्याच्या झोक्याला वेग होता, कारण लाल रंगाच्या साडीतील बाई त्या मुलाला झोके देत होती आणि नजर अगदी माझ्याकडे होती, पण चेहऱ्यावर भाव मात्र शून्य होते. अगदी एकसारखी डोळ्याची पापणी न हलवता ती बाई माझ्याकडे बघत होती. हातातील टॉर्च कधी खाली पडली याचं भानसुद्धा मला नव्हतं. तितक्या वेगात वाट मिळेल तिकडे धावत होतो. त्या अंधारात कुठे धावत आहे याचा विचारही माझ्या मनात आला नाही. बस त्या वडाच्या दूर मला जायचं होतं. सुदैवाने समोर काही पिवळा उजेड मला दिसला, बहुधा ओळखीचाच. धावतच मी तिथे पोहोचलो. अगदी तीस मिनिटांपूर्वी मी जिथे चहा सिगरेट घेतली होती त्या काकांच्या टपरीमध्ये मी पुन्हा पोहोचलो होतो. आता कुठं जीवात जीव आला होता, पण छाती मात्र जोरात धडधड करत होती.
ते काकासुद्धा जागीच होते. मी तिथे आलो पाहून त्यांनी मला विचारलं, काय हो साहेब, काय झालं? आणि ते माझ्याकडे खालपासून वरपर्यंत निरखून पाहू लागले. बहुधा माझ्या परिस्थितीचा अंदाज त्यांना लागला असावा. त्यांनी आधी मला शांततेत बसायला सांगितलं आणि तांब्या भरून पाणी दिलं. मी थोडासा शांत झाला आहे पाहून त्यांनी मला विचारायला सुरुवात केली की नक्की माझ्यासोबत काय झालं. बाहेरील पाऊस आता परत वाढत चालला होता. पाण्याच्या सरी जोरात कोसळत होत्या. मी माझ्यासोबत काय घडले ते अगदी तपशिलासोबत त्या काकांना सांगितले. त्यावर त्यांच्या चेहऱ्यावर सुद्धा भीतीचे भाव होते. मी तुम्हाला म्हणालो होतो साहेब की रस्त्यात स्मशान आहे, थोडं सांभाळून, पण जे तुमच्यासोबत घडलं ते अगदी काही निवडक लोकांना दिसलंय. तुम्ही ज्या बाई आणि मुलांची गोष्ट करत आहात ते अगदी तीन वर्षाआधी मरण पावलीत. पण ती बाई आणि तो मुलगा कोणाचा होता हे कोणताही गावकरी सांगू शकणार नाहीत, कारण ते या गावचेच नाहीत. मी सांगितल्याप्रमाणे तीन वर्षाआधी गावातील लोकांना त्या मायलेकाचे मृतदेह त्या वडाच्या झाडाखाली दिसले होते. बहुधा बाहेरूनच काही लोकांनी त्यांची हत्या केली असावी आणि इथे दूरवर म्हणून या झाडाखाली आणून टाकली असावीत, असे सगळे गावकरी म्हणत होते. पोलिसांच्या गाड्या आल्यात, पंचनामा झाला, विचारपूस झाली, पण एकही जण त्यांची ओळख पटवू शकले नाहीत. पण कानावर बरेचदा आलंय की रात्रीला स्मशानात त्या वडाच्या झाडावर मुलगा झोका घेताना दिसलाय आणि ती बाईसुद्धा. पण आजवर कुणाला काही हानी झाली नाही. तुमच्या मनात भीती निर्माण व्हायला नको म्हणून मी तुम्हाला या गोष्टीची पूर्वसूचना दिली नाही. आणि ते मायलेक दिसण्याच्या घटना अगदी बोटावर मोजण्या इतक्या आहेत. काकांची ते गोष्ट ऐकताच अंगावर परत एकदा शहारा आला. आजची रात्र मी इथेच काढली आणि सकाळी जेव्हा मी गावात जात असताना त्या स्मशानाजवळ आलो तर काल रात्रीचा प्रसंग मला आठवत होता. त्या वडाच्या झाडाजवळ माझ्या छत्रीचे मोडले तोडले तुकडे पसरले होते. माझा पॉकेट टॉर्चसुद्धा रस्त्याच्या कडेला फुटलेल्या स्थितीत होता. जणू भिंतीवर कोणी रागाने ती आपटली असेल आणि त्याचा एक एक पार्ट बाहेर आला होता. ते काका म्हणत होते की कोणाला आजपर्यंत हानी झाली नाही, पण हे काय होतं की एक पूर्वसूचना होती, एक धमकी होती, हे मला माहीत नाही. मी त्या गावात बरेच दिवस राहिलो आणि वेगवेगळ्या लोकांकडून अनेक किस्से मला ऐकायला मिळाले. काहींचे सत्य वाटत होते तर काहींचे जरा चढवून. मित्रांनो, हा अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण अशाच प्रकारचे satya anubhav आम्ही घेऊन येत असतो. भेटूया लवकरच अशाच एका सत्य अनुभवासोबत.